नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 28 फेब्रुवारीला आहे संकष्ट चतुर्थी. तर प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षामध्ये चतुर्थी येते. तर या दिवशी गणपतीची पूजा केली जाते, व्रत केले जाते. तर या दिवशी काही उपाय केल्याने आपल्या इच्छा या पूर्ण होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर ते कोणते उपाय करायचे आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या उपायाने तुमची कोणतीही इच्छा असो, कठीणातील कठीण इच्छा असो, तर ती नक्कीच पूर्ण होईल. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये असलेले दुःख, दारिद्र्य, संकट तर संपूर्ण नष्ट होतात. तर अतिशय हे प्रभावी असा हा उपाय आहे. तर हे व्रत केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते. तर या दिवशी नेहमीप्रमाणे आपल्याला लवकर उठायचे आहे आणि सर्व घर आपले स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर स्नान करून गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक हा पाण्याने किंवा पंचामृताने तुम्ही करू शकता. त्यानंतर अभिषेक करताना ओम गण गणपतये नमो नमः या मंत्राचा जप करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांची स्थापना करून घ्या आणि त्यानंतर बाप्पांची पंचोपचाराने पूजा करा. तर हळद कुंकू अक्षता वाहून लाल फूल अर्पण करायचं आहे या दिवशी. तसेच 21 दुर्वांची एक जुडीही अर्पण करायची आहे. तर गणपती बाप्पांना दुर्वा या खूप प्रिय आहे. त्याचप्रकारे लाल फुलंही प्रिय आहे. तर तुम्ही हे नक्कीच या दिवशी अर्पण करा. त्यानंतर धूपदीपाने ओवाळून घ्या. तसेच गणपती बाप्पांच्या आवडतीचा नैवेद्यही त्यांना या दिवशी अर्पण करायचा आहे. तर गूळ खोबऱ्याचा आणि मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. त्यानंतर आरती करायची आहे आणि संध्याकाळी परत गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि चंद्राची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. तसेच घरामध्ये आपण संध्याकाळी जो स्वयंपाक बनवला आहे तर त्याचा नैवेद्यही दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला काही हे उपाय करायचे आहे. तर सर्वच नाही तर तुम्हाला जे उपाय करायला जमतील ते उपाय तुम्ही या दिवशी करू शकता. तर या दिवशी गणपतींचे तत्व हे जागृत असतात आणि त्यामुळे तुम्ही या दिवशी ज्या काही सेवा आणि जे काही उपाय करतात तर त्याचे फळ हे तुम्हाला नक्कीच मिळते. तर तुम्हाला खूप कष्ट मेहनत करूनही एखाद्या कामामध्ये यश मिळत नाही, तुमच्या पतीला यश मिळत नाही, तुमच्या मुलांना अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नाही, यश मिळत नाही, तर नशिबाची साथ मिळत नसेल तर प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून व्रत करायचं आहे आणि गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. त्यामुळे व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, तुमच्या मुलांची प्रगती होईल, पतीची प्रगती होईल, पतीला कामामध्ये प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. त्यानंतर आर्थिक अडचणी कमी होण्यासाठी घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो बाहेर जातो. यासाठी या दिवशी गणपती स्तोत्राचे पठण करायचे आहे. त्याचबरोबर कुबेर मंत्राचा 11 माळी जपही करायचा आहे. तर हा मंत्र जप केल्याने तुम्ही जर आर्थिक समस्येमध्ये असाल तर त्यातनं बाहेर पडाल. तर खूप खात्रीशीर असा उपाय आहे.
त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि अखंड वास करते. तसेच गरिबी दरिद्रता संपूर्ण नष्ट करण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि शमीच्या झाडाचीही आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. शमीच्या झाडाला हळदी कुंकू, अक्षता आणि एक फूल अर्पण करायचं आहे आणि त्या ठिकाणी एक दिवाही लावायचा आहे. तर यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात. तर शमीच्या झाडाची पाने जरी मिळाली तरीही तीही तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. तर यामुळे दुःख, संकष्ट, दारिद्र्य नष्ट होते, बाप्पांचे आशीर्वादही प्राप्त होतात. त्यानंतर जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी, मग त्या आर्थिक समस्या असो किंवा इतर कोणत्याही समस्या असो, तर चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना 21 दुर्वांची जुडी हातात घेऊन 17 वेळा ओम गणगणपतये नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर या दिवशी 21 दुर्वांची एक जुडी बनवायची आहे आणि ती आपल्या हातामध्ये घेऊन ओम गणगणपतये नमो नमः या मंत्राचा 17 वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर ती जुडी आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. तर सुख व सौभाग्याची प्राप्ती होण्यासाठी गणपती बाप्पांना सिंदुराचा टिळा या दिवशी लावायचा आहे. तर गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे आणि त्यामुळे पूजेत सिंदुराचा टिळा हा वापरायचा आहे. तर हे सुख व सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. तसेच तुम्ही कष्ट करून मेहनतीला यश मिळत नसेल किंवा मुलांच्या काही समस्या असतील, प्रगती नसेल होत मुलांची, तर त्यासाठी सकाळी पूजेमध्ये लाल वस्त्र आणि लाल चंदन वापरायचं आहे. आणि फक्त मन शांती आणि मुलांची प्रगती हवी असेल तर पांढरं वस्त्र किंवा पिवळं वस्त्र परिधान करा, तर तुमची प्रगती होईल. त्यामुळे तुमच्या मुलांचे, पतीचे प्रगतीचे मार्ग हे मोकळे होतील. आणि त्यानंतर जर तुमच्या घराच्या स्वप्नपूर्तीसाठी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे, तर हा घर जागा खरेदीसाठी तुम्ही घर खरेदीसाठी किंवा जागा खरेदीसाठीही करू शकता. तर सकाळी गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर श्री गणेश पंचरत्न स्तोत्र पठण करायचं आहे. तर प्रत्येक चतुर्थीला हे उपाय तुम्ही करून पहा, नक्कीच तुमच्या ज्या काही समस्या, आर्थिक समस्या किंवा तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या नक्कीच नक्कीच पूर्ण होतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.